तर हे गाईज, गुड आफ्टरनून. आणि मी, रश्मी, आम्ही सगळी काकूस चाललेलो. आज आमच्या दादाचा मांडव आहे, आम्ही चाललेलो. आम्ही जाणार नव्हतो कोण, पण निघलो, अचानक निघलो.
पण ठरला.
मी पण बॅग पॅक केलेली आहे.
आमची बॅग डायरेक्ट पोचल्यावर येईल.
हा, आमचे अर्धे कपडे मम्मी पप्पा आणतील, नाही पप्पा आणतील.
आमच्या डायरेक्ट घरी पोचतील.
आणि आम्ही चाललेलो फर्स्ट टाइम जायचे तर ट्रेननी चाललो.
ट्रेनने चाललो.
असं ट्रेननी फिरतो आम्ही उरणच्या, पण आता फर्स्ट टाइम आम्ही त्या तिथं दादाच्या सॉरी ट्रेननी चाललेलो. चल, इथं ट्रेननी पहिल्यांदा चाललो.
मी तर पहिल्यांदाच चाललो.
रश्मी, पक्का ऊन लागते हा, काली पडणार सगळेजण, पक्का ऊन लागते.
मला अरे पण मेन गोष्ट ही आहे, मला कोण घेतच नाही. आपल्याला कोण घेत नाही.
आम्ही कुठं कुठं फिरायला गेलो तुला जाम ठिकाणी, सीवूडला गेलो, सगळीकडे गेलो, मुंबई मुंबई सगळीकडे गेलो ट्रेननी फिरायला.
हा, आपण सगळे तर गेलो, फक्त ट्रेननी नाही गेलो.
तू नाही, आम्ही, मी इथं गेलोय ट्रेननी गेलोय.
कधी? दादा सोबत
नाही, आमचं आम्ही जाता उठसूट, संडे आहे, उठसूट जा आता.
दोघी दोघी.
हा, मेहंदी लावलीस?
वाव. हो मग भूमिका आहे.
रश्मीने मेहंदी मेहंदी काढलेली आहे. आम्ही काहीच नाही करत. चला मग जाऊया. काही आम्ही स्टेशनवरती आलेलो आहोत आणि रश्मी बघा,
एक्साइटमेंट.
चला जाऊया ट्रेनमध्ये जाऊया. आणि आमची रश्मी बसलेली आहे.
मेहंदीचे
रश्मी
आम्हाला बघा एक,
सदाई बसलेली आहे, आई आई तिथं आणि काकू तिथं बसलेले आहेत.
आम्हाला हा कान चांदीचा भेटलेला आहे.
हटाव, चला.
हे बघा, हे शानपणीगिरी चालू आहे.
आमचा अवतार बघा काय आहे.
हे जरासं दाखव शानपणागिरी.
हा, नको, जाऊ द्या, तुम्हाला तिथं गेल्यानंतरच भेटूया.
आम्हाला
तोपर्यंत बाय बाय.
ट्रेन.
मला रांजणपाडा स्टेशन होती. रश्मी बा,
ए
हाय दमलो दमलो
चल बसून चाललोय बघ फास्ट.
दमलो.
15 मिनिटात डायरेक्ट पोहोचलो.
हा, ही आमची रश्मी.
काय
काय रश्मी, काय बोलतास?
काय
आमचे अवतार बघा.
आम्ही नसबंदी लोक
ही कशी तरी
ते तुला ऍक्सिलेटरने हाणला तर
चालू आहे.
हा मग चालू आहे ना, चालू आहे बघ, रेड लाईट चालू आहे.
नसला मग दम लागला.
हे कसलं भारी आहे बघ.
जाम गरम करते बाबा. रश्मी
ए रिक्षा कुठे असते?
बाबा, सावली बघा किती आहे.
अरे मग पत्रे लावले. रिक्षा असतील ना?
रिक्षा नसतील, तिथं असतील. तर गाईज, आमच्यावर फ्रॉड झालेला आहे. आम्हाला बोललेले आहेत इथं रांजणपाड्याला जाऊ, तिकडची रिक्षा असतात. आम्ही पुढपर्यंत चाललो आलो, एक रिक्षा नाही इथं.
पण इथं एक रुपया नाही. आमच्या सोबत दुसरी लोक पण चालत आहेत, पण काय फरक नाही पडणार.
आणि आम्हाला आता करता काहीच नाही, आम्ही कुठं आलो. फक्त इथे आता रांजणपाडा काय.
हा चल.
रश्मी दमली, रश्मी तर कंटाळली.
हा, आता मला भीती वाटते.
रश्मी, काय वाटत तुला?
भीती.
रश्मी रिक्षा हात घाल. बाबा बाबा, एक्सपिरियन्स खतरनाक एक्सपिरियन्स आहे यो. काहीच माहिती नाही.
अजिबात ट्रेन मध्ये नाही. आता अजिबात ट्रेन मध्ये चुकून पण नाही ना.
नाही, जाऊ दे, चला बघूया, शोधूया. मी येशील परत?
नाही, तो मेंगा नाही हमको.
हा?
ताई, येशील तू?
बाबा.
आपला दास्तान फाट्यावरशी बरा.
मी माझ्या गाडीशी येईन.
मग आता
नाही, चार फाट्यांना डायरेक्ट रिक्षा.
रश्मी बोलत असेल की मी बाबांचा. रश्मी,
तेच ना, असं राग येते ना.
रश्मी, कसा एक्सपिरियन्स?
नो एक्सपेरिमेंट.
असू दे, घे आता.
जाऊ दे, चला.
मी माझ्या गाडीशी येणार आता पुढच्या वेळेस बसून.
रश्मी बोलाल मी बाबांसोबतच येईन का?
तर मी बोलू हो, चल बोलू, बारा बोल हाय, जाऊ कशाला बोलू तसे ते.
पण जाऊ दे, ट्रेन मध्ये बसलो पहिल्यांदा.
बस बोलू तशी नवगा.
खूप स्ट्रगल करून आम्ही आलेलो आहोत.
जा, मी आता असा मारीन ना एखाद्याला जोडून.
जाऊ दे.
नाही बाबा, नाही बाबा, आपल्याला नाही जमत त्या.
हे असं हे यो असा बिण्याचा.
A few hours later.
तर गाईज, आत्ताच आम्ही दुपारी मी झोपलेलो आणि आता इथं आलोय तयारी बियारी करून मांडवात. जेवण चालू आहे आता आमच्या इथं अजून. आम्ही रश्मी दाखवते तुम्हाला, दाखव, रश्मी दाखवते. इव इव काय रे, मला टाकून आलीस नाही?
मी मटण खाल्लं.
आले मटण खात लाज तुला.
बाबाही सांगितलं खा.
नाही नाचतंय.
The next day.
तर गुड मॉर्निंग गाईज. काल आम्ही नाचून विचून नंतर झोपायला आलो इथं.
कसली भारी मजा आली पण नाचायला.
<laughs>
सलोनी वहिनी बाय बघ तू.
आता इथं आलो नाही, आता आम्ही कधीशी उठलो ना, आता चाललो आम्ही 9:30 वाजता.
मी लास्टला आंघोळ केलंय.
हिच्या मुलं ही लास्टला आंघोळ करते ना म्हणून हिच्या मुलं.
ए मामा गेलते ना.
हे बघा गौरव आ
आणि हा आमचा लग्न.
हे कुत्रा काय नको.
हॅलो.
या दीप चावलं दीप. चला.
बाय बाय बोल बाय.
थांब थांब दीप फणी मार.
हॅलो बाय बाय.
याच चावल नाही हो. कट बघ कसली मारले, कसली कट मारलीस रे?
अरे काय नाही, विराट कोहलीची कट मारली.
असं काहीच नाही कट मारलीस काय?
अरे विराट कोहलीची कट मारली बोललो ना.
विराट कोहलीची कट मारलीस काय?
अरे मारेन मारेन शक्तिवर आहे.
चला चला चला. तर गाईस आता आम्ही आलो रोहिदाच्या घरी सगळी जणी. चला तुम्हाला दाखवतो. लेट आलो. ये बा, ये बा, ये बा.
Hello guys, आपण काल न नाचता पलाला अर्ध्याची त्याच्याबद्दल मंडळ आभारी आहे तुमचं.
hello. ए 1 वाजेपर्यंत होतो, 1 वाजेपर्यंत होतो. ए 1 वाजता बस गेला, नंतर सगळी गेली, सगळी दमली नाही, डीजे वाला बरोबर नव्हता.
1 वाजता दमली उरणकर सगळी गायब झाली.
चला जाऊ, चला आमचा नवर
पोरांना घे.
शेट
ए दादा
काय काय?
नको काय मग रश्मी बघा, थांब माझा ब्लॉग मध्ये येऊ दे, बाकी सगळा नसला तरी चालेल. जाऊ दे बिचारायला.
नंबर आलेला.
तर गाईज आता दादाचा गोंधळ आहे, तुम्हाला दाखवते. चला तिथे जाऊन दाखवतो.
देवा गोंधळा हाया, देवा गोंधळा हाया, गोंधळा या रे गोंधळा या, हे गोंधळा या देवा गोंधळा या. माझ्या गावच्या केता गोंधळा या, माझ्या गावच्या केती गोंधळा या, माझे सरकरी हाती गोंधळा या, माझे सपाय हाती गोंधळा या, माझ्या गावच्या बापदेवा गोंधळा या.
बिनकामाचे लोक.
A few hours later.
तर हे गाईज, आमची तयारी सगळ्यांची झालेली आहे, माझी, दीपची. आम्ही आधीच तयारी करून बसलेलो होतो मी तर.
आणि याचं नाव सांगितलं नाही.
हा चला, आया आया, चालणं मुश्किल होईल या ड्रेस मध्ये.
हा चालू नाही शकत मी.
<laughs>
हे घे तुला.
हे कुत्रा नाही, मस्त लुक केलेला आहे त्या मेकअप आर्टिस्टने. मी त्या मेकअप आर्टिस्टला मेन्शन करेन, तुम्ही जाऊन तिला फॉलो करा.
अरे तुझा ड्रेस.
थांबा, मला ड्रेस लोलत चाललाय, मी नंतर बोलते.
अरे पाहिजे नाही.
दीपा शिकना, दीप पकड. तर गाईस, आम्ही आलेलो दीप, आम्ही पोचलो वहिनींच्या घराजवळ. आता दादाला नाचवत न्यायची तिथं तया.
नाही आलाय घे त्यांचा.
कुठली बोलत
आपली चमकी सगळी झाली पण.
आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलानी आली नवरी बाई. झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल्या डोई, अंतरपाट सरत खाली, नवरी नवऱ्याची झाली.
तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चन्द्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते हृदं स्मरामि.
A few minutes later.
तर गाईज, आता मी घरी आलोय. 9:30 वाजून गेलेले आहेत आणि <laughs> घरी आलोय मी. जाम दमलं, पक्की बेकार हालत आहे. सगळा काळा काळा झाला एकदम. असं टी शर्टमध्ये असला ते ना सुकून वाटते, हा बरं वाटते. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.